ग्रुग्रीन तर्फे सिंधुदुर्गवासियांसाठी नोकरीची सुवर्ण संधी. ग्रुग्रीन आपल्यासाठी घेऊन आलेत सेल्स मॅनेजर्सची मेगा भरती. शिक्षण engineering, M B A, B B A किंवा कोणत्याही शाखेच्या अनुभवी आणि फ्रेशर पदवीधारकांना प्राधान्य. आकर्षक पगार आणि इन्सेंटिव्ह. अधिक माहितीसाठी संपर्क पंच्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस त्र्याण्णव त्र्याण्णव आणि चौऱ्याण्णव वीस बावीस सत्तर अकरा.
पर्यटन व्यावसायिकांनी नियमात राहून आपला व्यवसाय करावा. नियमांचे उल्लंघन केल्यास आणि कुणाची तक्रार आल्यास कडक कारवाई करणार असल्याचा इशारा पोलीस निरीक्षक एस एस ओटवणेकर यांनी दिलाय. पाहूयात.
सध्या मोठ्या प्रमाणात पर्यटकांची वर्दळ सुरू झाली आहे. येणारे पर्यटक हे समुद्रातील जलक्रीडा प्रकारांना प्राधान्य देत आहेत. सध्या समुद्र खवळलेला असल्यानं हे जलक्रीडा प्रकार करण्यास धोक्याचे आहे. शिवाय अनेक जण शासनाच्या नियमांचं उल्लंघन करताना दिसत आहेत. त्यामुळे सर्व समुद्री जलक्रीडा व्यावसायिकांची पोलीस निरीक्षक एस एस ओटवणेकर यांनी बैठक घेतली. या बैठकीत पोलीस अधिकाऱ्यांनी सर्व पर्यटन व्यावसायिकांना नियमात राहून आपला व्यवसाय करण्याच्या सूचना दिल्या. व्यावसायिकांचीही बाजू ऐकून घेतली.
तरच ते आम्ही एकत्र येऊ शकतो, नाहीतर एक विंडो होऊ शकतो. आता काय झालंय, संपूर्ण बाजार झालेला आहे, कोण दोनशे रुपये कोण दीडशे रुपये गावात तसे नेत आहे, रोड मार्केट आहे.
हा, ते ते पण मी आता पुढे बोलणार आहे, ते पुढे मी बोलणार आहे.
म्हणून आमचं आमचं एक म्हणणं आहे की एक विंडो जोपर्यंत एक विंडो मेरीटाईम बोर्डाकडून किंवा तुमच्या शासनाकडून ठोस पावलं उचलत नाही तोपर्यंत साहेब हे असंच राहणार.
तो अजून विषय आला नाही, तो विषय अजून आला नाही.
करमणूक कर भरायला आमच्या. दुसरी गोष्ट, लेवी घेतात वन टाइम पन्नास हजार रुपये पॅरासेलिंगची, जेस्टीचे पाच पाच हजार रुपये, ते वन टाइम का घेतात? तुम्ही जर तिकीट मारून त्यांना जर तिकीट देत असाल तर प्रत्येक माणसामागे तुम्ही लेवी का नाही घेत?
व्यावसायिकांची बाजू ऐकून घेतल्यानंतर पोलीस निरीक्षक एस एस ओटवणेकर यांनी सर्वच व्यावसायिकांना नियमात राहून व्यवसाय करण्याची तंबी दिली आहे. नियमांचं उल्लंघन झाल्यास कडक कारवाई करणार असल्याचा इशारा दिलाय.
सगळं आपल्याला सगळी माहिती आहे. मनुष्य म्हणून आपण काम हा मेन उद्देश आहे. आता परवाच्या दिवशी मी पण माझ्या लक्षात आलोय की आता सध्या वातावरण हे करण्यास पोषक नाही, तरी पण एक बोट तिथून अशी जात होती आणि एवढ्या लाटा अशा येत होत्या आणि त्याच्यात ते लोक होते. मग त्यावेळी तुम्ही तशी ती दक्षता घेतली आणि उद्या साहेबांना दुर्घटना घडली, त्याच्यात एक अटॅक आणि प्रेशरवाला असेल आणि तो लाटेच्या ह्याच्यामुळे तो एकदम हे झाला, मग उद्या काय होणार, काय होणार मला सांगा? कोण अडचणीत येणार? म्हणजे कुठच्या तरी बोटवाला याला अडचणीत येणार, मग कोणी असू दे, ते श व्यक्ती असू दे, ते कोर्टवाल्यांचा आहे म्हणून मग माझ्याकडे तक्रार येऊ शकत नाही, तर माझ्याकडे पण तक्रार येऊ शकते. ज्यांच्याशी संबंधित आहे त्यांच्याकडे मी ते पाठवून देणार त्याचे प्रस्ताव. मग तो नये उद्या तुमच्या कारवाई झाल्यानंतर मग तुमच्या लोकांचे मग कोणाकोणाचे फोन येत राहणार की साहेब आमच्या कारवाई होते आहे का, असं काय असं काय. मग त्याच्यासाठी तुम्ही एक एकी व्हा. एका ठिकाणी बंदरवाले मग कुठे आहे, तो आता चिवला बीचवर आहे, असं असं होत आहे. मग चिवलावाले तुम्ही जेवढे जाणार की ना तिथं सगळे एका ठिकाणी व्हा आणि तुम्हाला जर काय तिथं अडचण होत असेल त्यांना बोलवा, मलाही बोलवा, आपण मग त्याच्यात मार्ग काढू.
मार्ग काढला तरच त्याच्यात मिळू शकतं, त्याच्यातच काहीतरी निष्पन्न होऊ शकतं ना. नुसतं तुम्ही असं म्हणणं म्हणण्यानं तो बाबा तो हा नेतो तो नेतो अशातनं वाद सुटणार नाही. त्याच्यातनं तुमचे जे प्रॉब्लेम आहेत ते कुठच्याही प्रकारे त्याच्या मार्ग निघणार नाही. त्यामुळे नियम जेवढे आहेत त्या नियमाला अधीन राहून तुम्ही काम करा. कुठच्याही प्रकारे आम्हाला कायद्याचा बडगा दाखवायला लावू नका. दुर्घटना घडली तर मी कोणालाही सोडणार नाही. कायद्याप्रमाणे, प्रचलित कायद्याप्रमाणे जी सेक्शन आहे त्या सेक्शननेच गुन्हे दाखल करणार, मग त्याही मी गैर कोणाची करणार नाही. तुम्ही नियमामध्ये राहून कुठच्याही पर्यटकाच्या जीवाशी तुम्ही खेळू नका. जी नियमावली दिलेली आहे त्या नियमाला अधीन राहून तुम्ही काम करा. आम्ही तुमच्याकडे अजिबात डुंबून पण बघणार नाही.
करायला पाहिजे ना पूर्ण तिकीट जर तुमचा व्यवसाय तुम्ही वाढवायचा आहे. कमी तिकीट जर घेतला हा विषय, तिकीट जास्त घेतलं आणि आमच्या तक्रार आली तर ठीक आहे, त्यावर काहीतरी कारवाई करता येईल. पण कमी घेणं तर तुम्ही फायदा लोकांचा पर्यटकांचा करून देताय. तुम्ही ठरवा ना, व्यावसायिकांनी एकत्र येऊन तुम्ही बसा, तुम्ही व्यवसाय करताय, तुम्ही तिकीट ठरवायला पाहिजे ना. आम्ही दिलेलाच आहे ऑलरेडी, आम्ही पंचिंग स्टॅम्पिंग करून देऊ शकतो, पण त्याच्याप्रमाणे ते घेणार काय?
पहिलं अपडेट आणि पहिल्या बातमीसाठी सबस्क्राईब करा कोकणचं नंबर वन महा चॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह. लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.